लाडक्या बहिणी, आपणास जसे की माहीतच आहे, काल म्हणजे 11 तारखेपासून हे वितरण सुरू झालेले आहे. तर कालच्या मी व्हिडिओमध्ये सांगितलेले होते की महिला व बालविकास विभागाकडून जे अपडेट आलेले आहे ते मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा लाईव्ह दाखवले होते आणि आज आपण जो 12 वाजता जो व्हिडिओ आणलेला आहे त्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह अपडेट दाखविलेले आहे की महिला व बालविकास विभागाकडून अपडेट आलेले आहे की काल 11 तारखेपासूनच हे ऑगस्टच्या 14व्या हप्त्याचे वितरण हे सुरू झालेले आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्ही आता खूप म्हणजे जवळजवळ 1.5 महिना झाला तुम्ही वाट बघत होत्या ऑगस्टच्या हप्त्याची. तर आता तुमच्या बँक खात्यामध्ये कालपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर बघा, 1500 रुपये क्रेडिट झालेले आहे या बँकेमध्ये. इथे पूर्ण मी तुम्हाला सविस्तर डिटेल्समध्ये दाखवत आहे. Airtel payments bank account against Ladki Bahin Yojana आणि इथे स्पष्टपणे सांगितलेलं आहे बघा, ऑगस्ट 2025 आणि इथे रेफरल पण दिलेला आहे आणि खाली पूर्ण डिटेल्स पण दिलेले आहेत. तर लाडक्या बहिणी बघा, बहिणींना पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला ऑगस्ट महिन्याचा हप्ता आला का? कृपया करून कमेंट करा हां ताई, आणि कोणत्या जिल्ह्यात तुम्ही असतात ते पण कमेंट करा. आठवणीने कमेंट करा ताई की तुम्हाला ऑगस्टचा हप्ता आलेला आहे असेल. आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी तर आपण नवीन सेपरेट अपडेट आणणारच आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वांना लाईव्ह दाखवत आहे की आता या बहिणींना पैसे आलेले आहेत. तर लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींनासुद्धा काही बहिणी ज्या आहेत की त्या पात्र झालेल्या आहेत आणि त्यांचे फॉर्म मंजूर झाले आहेत, तर अशा बहिणींना ऑगस्टचा हप्ता आलेला आहे. तर अशा काही बहिणी आहेत का, आपला व्हिडिओ बघत आहेत का? तर तुम्हाला जर ऑगस्टचा हप्ता आलेला असेल तर कृपया करून कमेंट करा. आणि जून आणि जुलैचा जर तुम्हाला हप्ता आलेला नसेल तर तेही तुम्ही प्लीज मला कमेंट्सद्वारा कळवा हां. म्हणजे आपल्याला पुढचं काय वाटचाल आहे त्यासाठी आपल्याला लढायचं आहे की तुम्हाला जून जुलैचा हप्ता का नाही आला, त्या संदर्भात आपल्याला ही लढाई पूर्ण लढायची आहे. जोपर्यंत लाडक्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता मिळत नाही तोपर्यंत आपली लढाई ही थांबणार नाही. त्यामुळे सर्व बहिणी कमेंट्स करा, आपल्याला सपोर्ट करा, साथ द्या, कारण आपल्याला ही पूर्ण लढाई लढायची आहे. ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना जून आणि जुलैचा हप्ता मिळालाच पाहिजे. तर सर्व बहिणी, आत्ताच आपण पोल पण ठेवलेली आहे, तर पोलवर प्लीज वोटिंग करा की तुम्ही कोणत्या बहिणी आहेत, तुम्हाला जून जुलै ऑगस्ट हप्ता आला नाही का, का तुम्हाला फक्त ऑगस्टचा आलेला आहे का आणि जून जुलैचा नाही आला का, अशा पद्धतीने मी तुम्हाला पोल ठेवलेला आहे, पोस्टवर मी ठेवलेला आहे. तर तुम्ही सगळ्यांनी प्लीज कृपया करून वोट करा, वोटिंग करा ताई. म्हणजे काय होतं, आपल्याला लक्षात येतं, कळतं की किती बहिणी राहिलेल्या आहेत की त्यांना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही. तर आपण त्यावर सेपरेट उद्या नवीन अपडेट आणणार आहोत, ज्या बहिणींना जून जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींसाठी.
आणि सर्व लाडक्या बहिणी तर तुम्ही खुश व्हा, आनंदी व्हा, कारण की तुम्ही खूप 1.5 महिना झाले वाट बघत होता आणि आता तुमची प्रतीक्षा संपली. कारण आता अजून ज्या बहिणींना ऑगस्ट हप्ता नाही आलेला आहे अशा बहिणींना पण येईल, कारण अजून कालच म्हणजे 11 तारखेलाच वितरण सुरू झालेलं आहे. अजून हे 3 ते 4 दिवस हे वितरण कंटिन्यू सुरू राहील, तर त्यामुळे तुम्हाला सर्वांना हा हप्ता येईल, काळजी करू नका.